ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. आत्मा साक्षी तो चिद्रूप. ओव्या आहेत 453 ते 459. ज्ञानी मनुष्य द्वैताद्वैतातीत असतो. तो साक्षी कसा असतो ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. म्हणून कार्य करता क्रिया हे स्वरूपची जाहले जया, नाही शरीरादिकी तया कर्मी बंधू.
म्हणून कार्य, कर्ता व क्रिया हे ज्याला आपले स्वरूपच झाले आहे त्याला शरीराधिकांकडून कर्म झाले असता त्या कर्माचे बंधन नाही.
जे करता जीव विंदाणी काढूनी पाचही खाणी, घडिता आहे करणी आहुती दाही.
आपल्या बुद्धीच्या कौशल्याने कर्तृत्ववान जो जीवात्मा तो कर्माची कारणे असलेले शरीराधिक 5 या खाणी काढून इंद्रियरूपी 10 अवतांच्या साह्याने कर्म मात्र तयार करीत आहे.
तेथ न्यावो आणि अन्यावो हा द्विविधू साधूनी आवो, उभविता न लवी खेवो कर्म भुवने.
तेथे न्याय व अन्याय म्हणजे विधी निषेध असे दोन आकार साधून कर्माच्या इमारती उभारण्याला एक क्षणही लावित नाही.
या थोराडा कीरकामा विरजा नोहे आत्मा, परी म्हणसी हन उपक्रमा हातू लावी.
या एवढ्या मोठ्या कामाला आत्मा खरोखर सहाय्य होत नाही, पण तो या कामाच्या आरंभाला हात लावतो असे म्हणशील तर तेही नाही.
तो साक्षी चिद्रूपू कर्मवृत्तीचा संकल्पू, उठी तो का निरोपू आपण चिदे.
ज्ञानस्वरूप असा जो केवळ साक्षीभूत आत्मा तो त्या उत्पन्न होत असलेल्या कर्म करण्याच्या प्रेरणेच्या संकल्पाला तरी निरोप देतो का? तर नाही.
तरी कर्म प्रवृत्तीही लागी, तया आयासू नाही अंगी, जे प्रवृत्तीचेही उळीगी लोकूची आथी.
तर कर्मप्रवृत्ती करता आत्म्याला स्वतःला काही श्रम पडत नाहीत, कारण की प्रवृत्तीची देखील बिगर वाहणारे लोकच म्हणजे देहबुद्धिवान जीवच आहेत.
म्हणून आत्मयाचे केवळ जो रूपची जाहला निखिळ, तया नाही बंदिशाळ कर्माची ही.
म्हणून जो आत्म्याचे केवळ शुद्ध स्वरूप झाला त्याला हा कर्माचा तुरुंग नाही.
देहाकडून कर्म पाच कारणांकडून घडून येतं. ज्ञानी मनुष्याचा अहंभाव विश्वात्मक झालेला असल्यामुळं त्याच्या हातून कर्म अहं कर्तृत्वानं घडत नाही. ज्ञानानंतरही प्रारब्ध भोगाप्रमाणे त्याच्याकडून कर्म घडते असं ज्ञानदेवाने स्पष्ट केलं. मुक्त पुरुषाचा व्यवहार कसा घडतो ते सांगितल्यावर ज्ञानदेव अज्ञानाची भूमिका स्पष्ट करत आहेत. वास्तविक मी रूपाने आपल्या ठिकाणी होणारे स्फुरण हे परब्रह्माचे निरुपाधिक स्फुरण असते. स्फुरणाला आधारभूत असणाऱ्या परब्रह्मरूप अधिष्ठानाकडे दुर्लक्ष झाल्यानंतर अधिष्ठानाची विस्मृती होते व अधिष्ठान व स्फुरण यांची फारकत होते. त्यामुळे अखंडैकर असं असणाऱ्या परब्रह्मामध्ये अधिष्ठान व स्फुरण अशी वेगळी निर्माण झाल्यामुळं द्वैत निर्माण होतं. मी म्हणताच परब्रह्म स्वरूप मी ही जाणीव मावळते व देहाशी तादात्म्य केल्यामुळे देह म्हणजे मी ही जाणीव बळावते. अधिष्ठानरूप परब्रह्मावर अज्ञानाचं आवरण पडतं. त्यामुळे त्याच्या सच्चिदानंद धर्माच्या ठिकाणी विपरीत धर्माची प्रतीती येते आणि अशा प्रकारे विक्षेप निर्माण होतो. अधिष्ठानाची विस्मृती याला कारणीभूत असते. आत्मस्वरूपाची विस्मृती झाल्यामुळं तेथे विपरीत धर्माने युक्त अशा दृश्याचा पसारा निर्माण होतो व सच्चिदानंद रूप परब्रह्माच्या ठिकाणी जडरूप असा जगत प्रपंच भासू लागतो. मग मी म्हणजे देह, देहाला सुखकारक होणाऱ्या गोष्टी म्हणजे सुख व त्या विपरीत म्हणजे दुःख असा द्रष्टा मानू लागतो. मग अर्थातच सुख मिळवण्यासाठी आवडणाऱ्या विषयांकडे प्रवृत्ती व नावडत्या विषयांचा संपर्क टाळण्याचा त्याचा प्रयत्न राहतो. त्यासाठी तो 10ही इंद्रियांना जुंपतो. अशा प्रकारे निरुपाधिक मी देह तादात्म्य केल्यामुळे त्याला अहंकाराचं स्वरूप प्राप्त होतं. मग केलेल्या कर्माचे तो स्वतःकडे कर्तेपण घेतो आणि कर्माचा बंध निर्माण होतो. ज्ञानदेव सांगतात की जो जीव स्वतःला कर्ता मानतो तो आपल्या बुद्धीच्या जोरावर 10 इंद्रिय अवताला जोडून अधिष्ठानादी 5 कारणे रूपी जमीन नांगरतो आणि उपजीविका करतो. तो उपजीविकेचा व्यापार म्हणजे कर्म अशी ज्ञानदेवानी कर्म या शब्दाची व्याख्या शेतीच्या रूपकातून केलेली आहे. शेतकरी जमीन नांगरण्यासाठी औत वापरतो. औत म्हणजे शेतात नांगर फिरवण्याचे साधन. अवताला 2 बैल जोडून जमीन नांगरण्यासाठी नांगर फिरवला जातो. जमीन चांगली उकरून घेतली की त्यात बी पेरले जातं. त्या शेतातून उगवणाऱ्या धान्यावर शेतकरी आपली उपजीविका करतो. जीवरूपी शेतकरी अवताला 10 इंद्रियरूपी बैल जोडतो. अधिष्ठानादी 5 कारणे म्हणजे जणू काही कर्मबीज उगवणारी जमीनच आहे. ती जमीन नांगरून त्यात तो कर्माचे बीज पेरतो. धर्म्य व अधर्म्य असे 2 प्रकारचे कर्मबीज पेरतो व त्यातून न्याय्य व अन्याय्य कर्माचे पीक घेतो.
बुद्धी, इंद्रिये आणि पाच कारणे यांच्याकडूनच कर्म घडत असताना हे अचाट कर्मविश्व उभे करण्यात वास्तविक आत्म्याचा कोणताच सहभाग नाही. आत्मा त्यापासून अलिप्तच असतो. पण जो जीव स्वतःला कर्ता समजतो त्याला मात्र त्याचे कर्मफळ भोगावं लागतं. पण ज्ञानी मनुष्याच्या बाबतीत कर्ता, कर्म आणि कार्य ही त्रिपुटी राहत नाही. ती आत्मस्वरूपी लीन झालेली असते. आपण कर्म करत आहोत ही भावनाच नसल्यामुळं त्या कर्माचे फळ मिळणार तरी कोणाला? त्यामुळे त्याला कर्मबंध राहत नाही. आत्मा हा केवळ साक्षीभूत चिद्रूप आहे. तो कर्माचा आरंभही करत नाही अथवा त्याच्या ठिकाणी कर्मसंकल्पही उठत नाही. कर्म प्रवृत्ती व तिचा कर्मसंकल्प म्हणून जी प्रसिद्ध प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती आत्म्याची नसून अधिष्ठानादी पाच कारणांची आहे. जीव, देहसंघात, इंद्रिय व त्यांचे व्यापार व दैव ही पाच कारणे म्हणजे वेठबिगार आहेत. आत्मा हा काही वेठबिगार नाही. त्यामुळे वास्तविक आत्म्याला हा कर्मरूपी तुरुंगवास नाही. उलग किंवा उलिग म्हणजे सेवा, कष्ट, व्यवसाय. वेठबिगारी असा अर्थ बाबाजी पंडितांनी केलेला आहे. निर्धन, दुर्बल, परावलंबी व असंघटित व्यक्तींच्या अज्ञानाचा फायदा उठवून त्यांच्या इच्छेविरुद्ध सक्तीने व योग्य मोबदला न देता कामाकरता राबवून घेणे म्हणजे वेठबिगार. पूर्वी सावकार, जमीनदार कुळाकडून त्यांना पैसे न देता त्यांना वेठीस धरून जबरीनं त्यांच्याकडून काम करवून घेत असत. त्यांनी कर्ज काढले असेल तर पिढ्यानपिढ्या अशा मजुरांना मालकाच्या घरी राबावं लागत असे. तसेच अधिष्ठानादी पाच कारणे देहाकडून कर्म करवून घेतात. ही पाच कारणे कर्माची इमारत उभी करतात. ती कर्मे देहाची असतात. आत्मा हा साक्षी चिद्रूप असतो. कर्म प्रवृत्तीचा संकल्प पण त्याच्या ठिकाणी उठत नाही. पण जीव स्वतःला कर्ता समजतो व ती कर्मे आपली मानतो, म्हणून त्याला कर्मबंध निर्माण होतो. आत्मा अविकारी अकर्तृत्ववान आहे. अविकार्योर यमुच्यते शरीरस्थोपि कौंतेय न करोति न लिप्यते असे आत्म्याचे अविकारित्व गीतेने अनेक ठिकाणी सांगितलेले आहे. आत्मा शरीरात असला तरी देहाकडून होणाऱ्या सर्व कर्मांचे कर्तृत्व हे त्रिगुणांकडे आहे. तेव्हा आपण देह नसून आत्मा आहोत हे जाणणारा ज्ञानी कर्मबंधापासून मुक्त असतो. गीतेत दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं होतं की नायम हंती न हन्यते, आत्मा कोणाला मारत नाही किंवा कोणाकडून मारला जात नाही. या सिद्धांतांची सांगता भगवंतांनी या अध्यायातील 17व्या श्लोकात हत्वापि स इमान लोकान न हंती न निबध्यते या चरणात केलेली आहे. पुढे भगवंत अज्ञानजन्य त्रिपुटीचे विश्लेषण करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.